नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation हे YouTube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हेज फ्राईड राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी बनवायला खूप सोपं आहे. सर्वच रेसिपी बनवायला खूप सोप्या असतात, पण त्या आपण किती मनापासून बनवतो किंवा करतो त्यानुसार त्या रेसिपी रुचकर होतात. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही bright Foods And Creation ह्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण भात तयार करूयात. त्यासाठी मी 2 कप तांदूळ घेते. येथे मी लांबट आकाराचाच तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. अगदी कोलम तांदूळ घेतला तरी चालेल. हा तांदूळ आता आपण स्वच्छ 2 वेळा धुवून घेऊयात. तांदूळ व्यवस्थित धुवून घेतला की भात हा पांढरा शुभ्र होतो. तांदूळ शिजवण्यासाठी आता आपण पाणी गरम करूयात. तांदूळ आपण 2 कप घेतले म्हणजे आपण पाणी हे 6 कप घेणार आहोत, म्हणजे तांदळाच्या 3 पट पाणी घेणार आहोत. आता पाण्यामध्ये 2 चमचे मीठ घालूयात. मीठ थोडेसे जास्तच घालायचे. पाण्यातील मीठ हे ढवळून घेऊयात आणि याला उकळी येऊ द्यायची. पाणी उकळण्यासाठी याला आपण झाकून ठेवूयात. पाण्याला उकळी आली का नाही ते पाहूयात. पहा, पाण्याला उकळी आलेले आहे. यामध्ये आता आपण तांदूळ घालूयात. यामध्ये तांदूळ घातले की पाण्याचे टेम्परेचर कमी होते आणि पाण्याला उकळी यायची बंद होते. हा तांदूळ एकदा आपण ढवळून घेऊयात. तांदूळ घातला की गॅस हा मोठाच ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवायचे नाही. आपल्याला पूर्णपणे भात शिजवून घ्यायचा नाही, एक 80% भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पहा, आपला भात शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण गाळणीने भातातील पाणी गाळून घेऊयात, म्हणजे भातातील जास्तीचे पाणी आपण बाजूला काढणार आहोत. भात थंड होण्यासाठी आपण हे एका ताटामध्ये पसरवून घेऊयात, म्हणजे यातील वाफ निघून जाईल आणि भात लवकर थंड होईल. किंवा भात थंड होण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. भात थंड झाला की मोकळा होतो. आता हा चायनीज राईस करण्यासाठी आपण लोखंडी कढई वापरणार आहोत. आता येथे मी गॅसवरती लोखंडी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात आणि लसूण घालूयात आणि यामध्ये आलेसुद्धा घालूयात. आले आणि लसूण हे हलवून घेऊयात. यामध्ये आता हुबट आकाराचे कट केलेले 2 कांदे घालूयात. लक्षात ठेवा, आपण गॅस हा मोठाच ठेवणार आहे, गॅस कमी करणार नाही. आता यामध्ये बारीक कट केलेली शिमला मिरची घालूयात. शिमला मिरचीसुद्धा कांद्यासोबत परतून घेऊयात. गॅस हा मोठाच ठेवायचा. गॅस जर कमी केला तर भाज्यांना पाणी सुटते आणि त्या भाज्या मऊ होतात, त्यासाठी गॅस हा मोठाच ठेवायचा.
या राईसमध्ये आपल्याला हव्या त्या भाज्या यामध्ये आपण घालू शकतो. म्हणजे घरात जर थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहिल्या तर यामध्ये घालून त्या आपण संपवू शकतो आणि त्या सर्वजण त्या भाज्या आवडीने सुद्धा खातील. कांदा, शिमला मिरची आणि कांद्याची पात ही छान 2 ते 3 मिनटं सर्व भाज्या परतून घ्यायच्या. भाज्या जास्त प्रमाणात शिजवायची गरज नाही. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात घालूयात. जेवढ्या तुम्ही भाज्या घालाल तेवढ्या प्रमाणात हा भात छान लागतो. भात थोडासा पसरवून घेऊयात. आता या भातावरती 1 चमचा विनेगर घालूयात आणि 2 चमचे सोया सॉस घालूयात. 3 चमचे शेजवान चटणी घालूयात. 2 चमचे रेड चिली सॉस घालूया. आता हे सॉसेस सर्व ह्या भातासोबत मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, भाज्यामध्ये हे सॉसेस नाही घालायचे, हे राईसवरती सॉसेस घालायचे, म्हणजे राईसला कलर खूप छान येतो. गॅस हा मोठाच ठेवायचा. पहा, मस्त असा रंगही आलेला आहे. आपण भात शिजवून घेत असताना मीठ घातलेले होते आणि सॉसेसमध्येही मीठ असते, त्यामुळे मिठाचे प्रमाण हे तुम्ही अगोदर चेक करा आणि नंतरच मीठ यामध्ये वापरा. छान असा मिक्स करून झालेला आहे. अगदी चायनीज गाड्यावरती मिळतो तसाच हा भात तयार होतो आणि सर्व भाज्या यामध्ये असतात आणि सॉसही असतात, त्यामुळे हा राईस खायला खूप छान लागतो.
पहा, आपला मस्त असा व्हेज फ्राईड राईस तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने जर भात तयार केला तर सर्वांना पोटभर खायला मिळतो. खूप कमी वेळेमध्ये हा राईस तयार होतो. आता थंडीमध्ये तर सर्व भाज्या बाजारात यायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे हा भात तुम्ही नक्की ट्राय करा. या भातामध्ये वेगवेगळ्या भाज्या घातले तर मुलंही आवडीने खातील. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळेमध्ये होते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत चटपटीत रेसिपीसाठी bright Foods And Creation ह्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांनाही व्हिडिओ शेअर करा. माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.